सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगाराच्या विविध मागण्याबाबत सोलापूर कामगार संघटना महासंघाचे निमंत्रक विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली व बालाजी चराटे सोहेल शेख अंगद जाधव गणेश बोड्डू वैशाली बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर भव्य निदर्शने करण्यात आली सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगाराच्या मोठ्या समस्या असून या समस्या सोडण्याचा प्रयत्न शासन किंवा प्रशासन करीत नाही केवळ बांधकाम कामगाराच्या नावाने लुटमार फसवणूक भ्रष्टाचार सुरू आहे याबाबत झोपीची सोंग घेतलेल्या महाराष्ट्र शासनाला जाग आणण्यासाठी बांधकाम कामगार महासंघाने यापूर्वी कामगार मंत्री कामगार आयुक्त सहाय्यक कामगार आयुक्त जिल्हाधिकारी या सर्वांना निवेदने दिली परंतु यांच्याकडून कुठलीही कारवाई झालेली ना नाही म्हणून आज रोजी सहाय्यक काम कामगार आयुक्त कार्यालयासमोर महासंघाने भव्य निदर्शने केली महाविकास महायुती सरकारने बांधकाम कामगारांच्या बाबतीमध्ये अत्यंत अनागोंदा कामगार कारभार त्याचबरोबर केवळ एक उपकार करतो किंवा दया करतो अशा प्रकारच्या भूमिकेने जे कारभार चालवलेले आहेत चा विरुद्ध आमचं कामगार संघटना महासंघाचा निदर्शन कार्यक्रम सुरू आहे या संघटनेच्या माध्यमातून बालाजी चराटे अंगद जाधव सोहेल शेख त्याचबरोबर गणेश भोडू आमच्या ताई बनसोडे ताई इतर सगळे नेते मंडळी आहेत त्या ठिकाणी प्रामुख्यानं निदर्शन करण्याचा विषय असा आहे की आम्हाला जे जुन्या पहिल्यापासून जे निधनी दिलेले आहेत ते अध्यापित झालेले ते झालंच पाहिजे त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या भांडी वाटपामध्ये झालेला गोंधळाचा कारभार तो चौकशी झालीच पाहिजे त्याचबरोबर आम्हाला जे, जे बोनस जाहीर केला खाडे साहेबांनी कामगार मंत्र्यांनी ते न देता पळ काढला निवडणुका गेल्या ते ताबडतोब मिळाला पाहिजे दिवाळी बोनस घरेलू कामगारांना दिवाळी बोनस मिळालाच पाहिजे त्याचबरोबर जे सगळ्या माध्यमातून नोंदणी काम चालू आहे ते नोंदणी करायला सुरुवात केलेले आहे ते बंद झालं पाहिजे खुलेआम केलं पाहिजे कारण कामगार कामावरून तिथे येणं म्हणजे त्याचं काम बुडलं जातं त्याला जे उद्देश सरकारनं ते केले ते सध्या उद्देशाला गालबोट लागतंय म्हणून आम्ही ते खुलेआम करून नेहमीप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने कोणी करू शकता परंतु चौकशी करण्याचं काम तुमचं आहे तुम चौकशी तुम्ही करत नाही ना आमच्या सगळं या केंद्रावर जा त्या केंद्रावर जा आणि विशेष म्हणजे महायुती महायुती सरकारच्या घटक पक्षातील भारतीय जनता पक्ष शिवसेना शिंदे गट अजित पवार गडाळ गट किंवा राष्ट्रवादी गट यांच्या बगल ते केंद्र दिलेले आहेत त्यामुळं यामध्ये राजकारण होतो लुटा लुट होतो ते ताबडतोब बंद केलं पाहिजे आणि आता आम्ही काम चालू झालं सुद्धा आम्ही का चालू देणार नाही पूर्वीप्रमाणे चालू करा नेहमीप्रमाणे चांगल्या पद्धतीने करा आणि आमच्या जे मागण्या आहेत ते पूर्तता करा आणि जे कामगारांना आपल्याला जे त्रास होतो ते नाही सगळ्या यासाठी आमचं निदर्शन कार्यक्रम केलेले आहे आणि आपण आता आम्हाला सहाय्यक कामगार आयुक्त निमंत्रित केलं जाऊन त्यांचं आमचं मागण्या मांडू निवेदन देऊ पण तत्पूर्वी एक इशारा येतो हा आंदोलन सुरू आहे आता त्या गुरु अगदी सुरू हे तो जाकी आहे हा बोध बाकी आहे असे मोठा आंदोलन आम्ही या कार्यालयाला घेराव केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी ठाणपणाने इशारा देतो जय हिंद जय जय महाराष्ट्र